नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, पावसाळा म्हटला की साठवणुकीच्या वस्तू आल्या. साठवणुकीच्या वस्तू आल्या म्हणजे वर्षभरात जे मिळत नसतं ते वस्तू साठवण करायची. तिखट, पावसाळा आला की मिरच्या, पावसाळा आला की मिरच्या वाळवायला मिळत नाही म्हणून तिखट करायचं. तर ते तिखट सुद्धा केलं होतं मी. तर मी आता तुम्हाला तिखट दाखवत नाही, तर दाखवते. वर्षभरात आपल्याकडे कुठेही आंबा मिळत नाही, त्यामुळे आपल्याला भाजी नसेल किंवा तोंडी लावायला काय नसेल तेव्हा आपण काय करतो, लोणचं जाऊन बाजारातून आणतो. तर आपण लोणचं बाजारातून विकत आणतो. तर का बरं आणायचं असं प्रत्येक वेळी विकत विकतचं विकतचं, आपण घरगुती घातलं तर खूप छान होतं. तर हे बघा, मी किती घातलंय ते बघा, मी दाखवते तुम्हाला. साठवणीचं लोणचं घातलंय मी. आता आंबे मिळत नाही, त्यामुळे ते वर्षभर टिकलं पाहिजे, त्यासाठी मी खूप छान असं लोणचं घातलंय. तर हे बघा, माझ्या भेंडी बरण्या आहेत आता सध्याला. ही एक, ही मोठी सगळ्यात, आणि ही त्याच्यापेक्षा छोटी, आणि ही त्याच्यापेक्षा छोटी, आणि ही त्याच्यापेक्षा छोटी. तर मी हे असं लोणचं घातलं बघा, खूप असं सारं लोणचं घातलं, कारण हे वर्षभर पुरलं पाहिजे. आणि तेल बघा मी खूप जास्त ठेवलंय, कारण का ते वर्षभरात खराब होऊ नये म्हणून त्याच्यावर लोणच्यावर तेल जास्त ठेवले. थोडंसं एक बोट तेल जास्त ठेवायचं. असं हे वर्षभराचं करून ठेवलं. हे बघा, बघू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, तुम्हाला दिसत नसेल, हे बघा, हे असं चार बरणी सगळं आंब्याचं आहे, आंब्याचं सगळं. सगळ्या ज्या बरण्या आहेत त्या आंब्याचे.